हृदयविकाराने नवरदेवाची प्राणज्योत मालवल्याने दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. स्थानिक अमोल प्रकाश गोडबोले वय बत्तीस यांचा विवाह नागपूर जिल्ह्यातील मोवाड येथे तेजस्विनी सुरेश विखार वय सव्वीस हिच्याशी मंगळवारी पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता विठ्ठल रुक्मिणी सभागृह पुसला येथे मोठ्या उत्साहात पार पडला. गोडबोले कुटुंबात स्थानिक मुलाचं लग्न असल्याने हर्षोल्लासाचं वातावरण होतं. मंगलाष्टक, अक्षदा, नवरा नवरीच्या आनंदी क्षण यामध्ये सर्व मंडळी रमली होती. परंतु हा क्षण क्षणातच दुःखात बदलला. विवाह सोहळा संपल्यानंतर दीड तासात अचानक नवरदेव अमोलची प्रकृती बिघडली आणि तो खाली कोसळला. कुटुंबियांनी तातडीने त्याला वरुड येथील खासगी रुग्णालयात हलवलं. मात्र डॉक्टरांनी ही घटना हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचं प्राथमिक कारण माहितीवरून समजतं. अवघ्या काही तासापूर्वी ज्या ठिकाणी मंगलाष्टक गुणगुणले जात होते त्याच सभागृहात त्याच सभागृहात या बातमीने रडारड सुरू झाली. अमोल गोडबोले हे शासकीय सेवेत कार्यरत होते. त्यांच्या अचानक जाण्यानं गोडबोले तसेच नववधूचा विखार परिवार पूर्णपणे कोलमडला आहे. हळदीचा रंग फिटण्याआधीच संसारवेल कोमेजल्याने कुटुंबीय आणि नातेवाईकांना हा आघात सहन करणं अवघड झालं आहे. आनंदाच्या क्षणी अशी शोकांतिका ओढवल्यानं पुसला परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.